आणि दोरी सापाप्रमाणे दंश करणारी होते. हे मुनी ऐका, यथाकाल तोच राजा रावण नावाचा राक्षस झाला. त्याला 10 शिरे व 20 हात होते. तो प्रचंड शूर होता. अरिमर्दन नावाचा जो राजाचा धाकटा भाऊ होता तो बलाढ्य कुंभकर्ण झाला. त्याचा जो धर्मरुची नावाचा मंत्री होता तो रावणाचा सावत्र धाकटा भाऊ झाला. त्याचे नाव विभीषण होते. त्याला सर्व जग जाणते. तो विष्णुभक्त व ज्ञानविज्ञानाचे भांडार होता. राजाचे जे पुत्र व सेवक होते ते सर्व फार भयानक राक्षस झाले. ते सर्व राक्षस अनेक जातींचे मनास येईल ते रूप धारण करणारे, दुष्ट, कुटील, भयंकर, विवेकहीन, निर्दयी, पापी आणि जगाला इतकी यातना देणारे होते की त्यांचे वर्णन करता येत नाही. जरी ते पुलस्त्य ऋषींच्या पवित्र, निर्मल आणि अनुपमेय कुळात जन्मले होते तरी ब्राह्मणांच्या शापाने ते सर्व पापरूप झाले. तिन्ही भावांनी रावण, कुंभकर्ण, विभीषण अनेक प्रकारची इतकी उग्र तपस्या केली की ते सांगता येणे शक्य नाही. त्यांचे उग्र तप पाहून ब्रह्मदेव त्यांच्याजवळ जाऊन म्हणाले, बाबांनो, मी प्रसन्न झालो आहे, वर मागा. रावणाने विनयपूर्वक त्यांचे चरण धरले आणि म्हटले, हे जगदीश्वर ऐका, वानर आणि मनुष्य या दोन जाती सोडून कुणीही मारले तरी मला मरण येऊ नये, हा वर द्या. शिव म्हणतात, मी आणि ब्रह्मदेवांनी मिळून त्याला वर दिला. तथास्तु, कारण तू मोठे तप केले आहेस. मग ब्रह्मदेव कुंभकर्णाकडे गेले. त्याला पाहून त्यांना मोठे आश्चर्य वाटले. ब्रह्मदेवांनी विचार केला की हा दुष्ट नित्य आहार करू लागला तर जग ओसाड होईल. तेव्हा ब्रह्मदेवांनी सरस्वतीला प्रेरणा दिली की त्याची बुद्धी पालटून टाक. त्यामुळे त्याने एक दिवसाची जाग व 6 महिन्यांची झोप मागितली. नंतर ब्रह्मदेव विभीषणापाशी गेले आणि म्हणाले, पुत्रा, वर माग. त्याने भगवंतांच्या चरणकमलांच्या ठाई निर्मळ प्रेम मागितले. त्यांना वर देऊन ब्रह्मदेव गेले. ते तीन भाऊ आनंदाने आपापल्या घरी परतले. मय या दानवाची परमसुंदर आणि स्त्रीरत्न अशी मंदोदरी नावाची एक कन्या होती. मय दानव तिला घेऊन आला. त्याने तिला रावणास अर्पण केले. त्याला माहीत होते की हा रावण राक्षसांचा राजा होणार आहे. सुंदर व गुणी स्त्री मिळाल्यामुळे रावण प्रसन्न झाला आणि नंतर त्याने आपल्या दोन्ही भावांचा विवाह केला. समुद्रामध्ये त्रिकूट पर्वतावर ब्रह्मदेवाने तयार केलेला एक प्रशस्त किल्ला होता. महान मायावी व निपुण कलाकार असलेल्या मय दानवाने तो पुन्हा सजविला.
त्यामध्ये रत्ने जडविलेले सोन्याचे असंख्य महाल होते. नागकुलाला राहण्यासाठी पाताल लोकात जशी भोगावतीपुरी आहे आणि इंद्राला राहण्यासाठी स्वर्गलोकात अमरावती आहे, त्यांपेक्षा अधिक सुंदर आणि अभेद्य असा तो दुर्ग होता. जगात त्याचे नाव लंका म्हणून प्रसिद्ध झाले. त्याच्या चारी बाजूंना समुद्रातील अत्यंत खोल खंदक होते. त्या दुर्गाची रत्नांनी जडविलेली तटबंदी होती. तिच्या कलाकुसरीचे तर वर्णनही करता येणार नाही. भगवंतांच्या प्रेरणेने ज्या कल्पामध्ये जो राक्षसांचा राजा असतो तो शूर, प्रतापी, अतुल्य बलवान होऊन आपल्या सेनेसह त्या पुरीत राहतो. प्रथम तेथे मोठे मोठे राक्षस योद्धे राहत होते. देवांनी त्या सर्वांना युद्धात मारून टाकले. आता इंद्राच्या प्रेरणेने कुबेराचे 1 कोटी रक्षक यक्ष तेथे राहू लागले. रावणाला जेव्हा ते समजले तेव्हा त्याने सेना सज्ज करून किल्ल्याला वेढा घातला. रावणाचे भयानक योद्धे आणि त्यांची प्रचंड सेना पाहून यक्ष प्राण घेऊन पळाले. मग रावणाने चहूकडे फिरून संपूर्ण नगर पाहिले. त्याची स्थानासंबंधीची काळजी मिटली आणि त्याला खूप आनंद झाला. ती पुरी स्वाभाविकच सुंदर आणि परक्यांसाठी दुर्गम आहे असे पाहून रावणाने ती आपली राजधानी केली. योग्यतेप्रमाणे येथील घरे रावणाने राक्षसांना वाटून दिली. ते खुश झाले. एकदा त्यांनी कुबेरावर चढाई करून त्याच्याकडून पुष्पक विमान जिंकून आणले. नंतर जाऊन त्याने एकदा मजेने कैलास पर्वत उचलला आणि आपल्या भुजांचे बल आजमावून तो आनंदाने तेथून परतला. सुख, संपत्ती, पुत्र, सेना, सहाय्यक, जय, प्रताप, बल, बुद्धी आणि महिमा हे सर्व त्याचे प्रत्येक लाभ मिळाल्यावर लोभ वाढतो तसे नित्य वृद्धिंगत होत होते. प्रचंड शक्ती असलेला कुंभकर्ण हा त्याचा भाऊ होता. त्याच्या जोडीचा योद्धा जगात कुठेही नव्हता. तो मदिरा पिऊन 6-6 महिने झोपत असे. तो जागा होताच तिन्ही लोकांमध्ये खळबळ माजायची. जर तो दररोज भोजन करता तर संपूर्ण विश्व लवकरच उजाड झाले असते. तो रणधीर असा होता की ज्याचे वर्णन करणे शक्य नाही. लंकेमध्ये त्याच्यासारखे असंख्य बलवान वीर होते. मेघनाद रावणाचा वडील मुलगा होता, ज्याचा जगाच्या योद्ध्यांमध्ये पहिला क्रमांक होता. युद्धात त्याची बरोबरी करणारा कोणी नव्हता. स्वर्गातसुद्धा त्याच्या भीतीमुळे नेहमी तारांबळ उडायची. याशिवाय दुर्मुख, अकंपन, वज्रदंत, धूमकेतू, अतिकाय इत्यादी असे अनेक योद्धे होते. ते एक एकटेच सर्व जगाला जिंकणारे होते. सर्व राक्षस हवे तसे रूप घेऊ शकत होते आणि आसुरी माया जाणत होते. दया, धर्म हे कधी त्यांच्या स्वप्नातच येत नसत.
एकदा सभेत बसलेल्या रावणाने आपला असंख्य परिवार पाहिला. पुत्रपौत्र, कुटुंबीय आणि सेवक अगणित होते. त्या संपूर्ण राक्षस जातीला मोजणार कोण? आपली सेना पाहून स्वभावतःच घमेंडखोर रावण रागाने व गर्वाने म्हणाला, हे सर्व राक्षसगण हो, ऐका. देव हे आपले शत्रू आहेत. ते समोर येऊन युद्ध करीत नाहीत. बलाढ्य शत्रू पाहिला की पळून जातात. त्यांना एकाच उपायाने मारता येते, तो मी तुम्हाला सांगतो, ऐका. त्यांना बळ देणारे ब्राह्मण भोजन, यज्ञ, हवन आणि श्राद्ध हे आहेत. या सर्वांमध्ये तुम्ही जाऊन विघ्न आणा. भुकेने दुर्बळ आणि अशक्त झाल्यावर देव सहजपणे शरण येतील. त्यांना मी ठार मारीन किंवा पूर्णपणे आपल्या अधीन करून सोडून देईन. मग त्याने मेघनादाला बोलावले. सांगून समजावून त्याचे सामर्थ्य वाढेल व देवांविषयी शत्रुभाव वाढेल असे प्रोत्साहन दिले. मग तो म्हणाला, हे पुत्रा, जे देव युद्धवीर आहेत, बलवान आहेत आणि ज्यांना लढण्याची खुमखुमी आहे त्यांना युद्धात जिंकून पकडून आण. मुलाने उठून पित्याची आज्ञा शिरोधार्य मानली. त्याने सर्वांना आज्ञा दिली आणि तो स्वतः हातात गदा घेऊन निघाला. रावण चालू लागला तेव्हा त्याच्या चालण्याने पृथ्वी डळमळू लागली आणि गर्जनेमुळे देवांगनांचे गर्भपात होऊ लागले. रावण रागारागाने येत असल्याचे पाहून देवगण सुमेरू पर्वतातील गुहांमधून आसरा शोधू लागले. दिक्पालांचे जे लोक होते ते रावणाला ओसाड पडलेले दिसले. तो वारंवार प्रचंड सिंहगर्जना करून देवांना ललकारून शिव्या देत होता. मदाने उन्मत्त झालेला रावण रणामध्ये आपल्या जोडीचा योद्धा शोधत जगभर फिरला, परंतु त्याला आपल्या तोडीचा योद्धा कुठेही मिळाला नाही. सूर्य, चंद्र, वायू, वरुण, कुबेर, अग्नी, काल, यम इत्यादी सर्व अधिकारी, किन्नर, सिद्ध, मनुष्य, देव आणि नाग या सर्वांच्या मागे तो हट्टाने लागला. कुणालाही त्याने शांतपणे बसू दिले नाही. ब्रह्मदेवाच्या सृष्टीतील जितके शरीरधारी स्त्री पुरुष होते ते सर्व रावणाच्या अधीन झाले. भयामुळे सर्वजण त्याची आज्ञा पाळत होते आणि नित्य येऊन त्याच्या पायांवर मस्तक ठेवीत होते. रावणाने बाहुबलाने संपूर्ण विश्वाला आपल्या ताब्यात घेतले, कुणालाही स्वतंत्र ठेवले नाही. अशा प्रकारे मांडलिक राजांचा अधिपती सार्वभौम सम्राट असलेला रावण मन मानेल तसे राज्य करू लागला. देव, यक्ष, गंधर्व, मनुष्य, किन्नर आणि नाग यांच्या कन्या व इतरही सुंदर तसेच उत्तम स्त्रिया त्याने बाहुबलाने जिंकून आणून त्यांच्याशी विवाह केला. मेघनादाला त्याने जे सांगितले होते ते त्याने पूर्वीच करून टाकलेले असे. अर्थात रावणाने सांगताच मेघनाद आज्ञा पाळण्यास जरासुद्धा वेळ लावत नसे.
ज्यासाठी त्याला पूर्वीच आज्ञा दिल्या होत्या त्या पाळताना त्याने गाजविलेले कर्तृत्व ऐका. सर्व राक्षसांचे समुदाय दिसायला भयंकर, पापी आणि देवांना दुःख देणारे होते. ते समुदाय फार उपद्रव देत व मायेने अनेक प्रकारची रूपे धरीत असत, ज्यामुळे धर्म समूळ नष्ट होईल अशी वेदविरुद्ध सर्व कामे ते करीत. ज्या ज्या ठिकाणी गायी व ब्राह्मण दिसत त्या नगरांना, गावांना व वस्त्यांना ते आग लावत. त्यांच्या भयाने कुठेही शुभ आचरण, ब्राह्मण भोजन, यज्ञ, श्राद्ध इत्यादी होत नसे. देव, ब्राह्मण, गुरु यांना कोणीही जुमानत नसे. हरिभक्ती नव्हती, यज्ञ नव्हते, तप व ज्ञान नव्हते. वेद आणि पुराणांचे नाव स्वप्नातही ऐकू येत नसे. जप, योग, वैराग्य, तप आणि यज्ञात देवांना भाग मिळाल्याचे कळताच तो तत्क्षणी स्वतः धावून जात असे. तेथे मग काहीही उरत नसे. तो सर्वांना पकडून विध्वंस करीत असे. जगात असे भ्रष्ट आचरण पसरले की धर्माचे नावही ऐकू येत नसे. जो कोणी वेद व पुराण सांगत असे त्याला रावण त्रास देत असे व देशातून हाकलून देत असे. राक्षस जे घोर अत्याचार करीत त्यांचे वर्णनही करता येणार नाही. हिंसेबद्दलच ज्यांना प्रेम वाटे त्यांच्या पापांबद्दल किती सांगावे.